पदवीधर निवडणुकीमध्ये महायुतीच्या विरुद्ध इंडिया आघाडीचे उमेदवार सन्माननीय रमेश कीर यांच्या ह्या नावासमोर पसंती क्रमांक 1 टाकून या जिल्ह्यातील पदवीधर जे आहे त्या पदवीधरांवरती जो अन्याय होतो, विशेषतः BA B.Ed.चे असतील, वेगवेगळे जे पदवीधर आहे, विशेषतः नीट परीक्षेमध्ये सुद्धा जो काही घोळ झालेला आहे, एकंदरीत पदवीधरांची चेष्टा करण्याचं काम हे केंद्र सरकार असेल किंवा महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये कोणत्याही धनलक्ष्मीला बळी न पडता या असलेले पदवीधर जे आहेत, या असलेल्या सर्व केंद्र आणि राज्य सरकारच्या पदवीधरांच्या असलेल्या ज्या काही त्यांच्या हिताच्या विरुद्ध जे जे निर्णय आज ह्या सरकारने घेतलेले आहेत त्याचा निषेध म्हणून ह्या जिल्ह्यातील पदवीधर सन्माननीय रमेश कीर यांच्या नावासमोर एक आकडा टाकून त्यांना पहिली पसंती दर्शवतील आणि चांगल्या मताने रमेश कीर यांना ह्या जिल्ह्यातील पदवीधर या महायुतीच्या त्यांच्या धोरणांच्या निषेधार्थ रमेश कीर यांना मतदान करतील अशी.